जय शिवराय मित्रांनो, आज आपण सर्व माझे मित्रमंडळ आणि आम्ही एकत्र जात आहोत महाराजांच्या भेटीला. उद्या राज्याभिषेक सोहळा आहे, तर आम्ही सर्व मित्रमंडळ रायगड या किल्ल्यावर जात होतो. रात्रीचा प्रवास आहे. देवाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की सुखरूप आमचा प्रवास व्हावा. हे आमचे काही मित्रमंडळ आहेत आणि आम्ही अजून बाकीच्या मित्रांची वाट बघत आहोत आणि लवकरात लवकर आम्ही इथून निघणार आहोत. सगळ्यांची आतुरतेने वाट बघत आहे. ॲक्च्युली टाईम होता आमचा 7 वाजता निघायचा, परंतु सगळ्यांना उशीर तर होता नेहमीप्रमाणे, त्यामुळे उशीर झाला आहे. वाट बघतोय आम्ही सगळ्यांची. आणि हा आमचा एक मित्र बघावा तेव्हा लेट असतो, प्रत्येक गोष्टी लेट असतो, कधीच टायमावर येत नाही. आज पहिल्यांदा आलाय. बाकीच्यांची वाट बघून बघून दमलो, शेवटी बिचारा आलाय. तर आता निघूयात. जय शिवराय मित्रांनो. जसं की आम्ही आता आलोय कोकण पेरणे स्टेशन जवळ थांबलेलो आहोत मित्र. काही मुली सुद्धा आमच्यासोबत आहेत, त्यांचीच वाट बघतोय. आलेल्या आहेत त्या थोड्याच 5 मिनिटावरती. त्या मुलीचं म्हणतात ना काय सांगायचं, जसं अचानक त्यांना आता निघायच्या टायमात चहा प्यायची सवय लागलेली, त्यांना आता चहा प्यायची हौस झालेली, चहा पित बसल्यात. आधीच उशीर झाला जायला आणि यावरून चहा पिताना म्हटल्यावरती तर त्यांचीच वाट बघतोय. येतील 2 मिनिटात. भेटू पुढे. जय शिवराय मित्रांनो, आम्ही आता निघालोय.
मला घे.
आताच गाडीत बसलो, आता गाडी सोडली आमची. चला तर सर्वांनी भेटूया महाराजांच्या राज्याभिषेकाला सोहळा आहे ना, सर्वजण भेटलोय, सर्वजण एकत्र निघतोय आता. सगळे मित्र काही जण पुढे बसले, बघू शकता.
ज्योती इकडे बघ.
ऍक्च्युली गाडी जागा नाहीये, निघतोय. खूप घाई लागली सर्वांना, त्याची धावपळ आहे. जाऊ सावकाश सावकाश. जय शिवराय मित्रांनो, बघायला झालं तर खूपच जास्त आतुरता झाली आम्हाला गडावर जायची, महाराजांच्या भेटीत जाण्याची, राज्याभिषेक सोहळ्याची.
जय श्रीराम.
तुम्ही बघायला गेलं तर आमच्यासोबत मुली सुद्धा आहे. रोपवेची सुविधा असून सुद्धा त्यांची पण मनापासून इच्छा आहे की रायगड हा गड त्यांच्या पायाने तरी चढावा, खरी शक्ती काय असते ही मला दाखवून द्यावी. आणि काही तर असं पण आहे की करण्यासाठी आमचा प्रोफेसर हा सगळा मित्र सगळे आहोत. देवाच्या कृपेने आमचा हा प्लान आधीपासून करत होतो, खूप जुना आधीपासून करत होतो, परंतु आज आम्ही आमच्या प्लॅन जातोय. आणि लहानपणापासून असलेली माझी इच्छा महाराजांच्या भेटीस एकदा तरी जीवनात रायगड हा चढून जावा, रायगड या गडावर जावं, गडावर भेट देऊन त्यांच्या नतमस्तक व्हावं अशी माझी इच्छा होती. आणि आज खूप आनंद, खूप मनापासून सांगतो, माझी इच्छा पूर्ण झाली.
शिवरायांचा आधार वरताय वनवा कसा कसा तुला झेपल, वरताय वनवा कसा कसा तुला झेपल.
आता आम्ही पेणच्या साई कृपा हॉटेलवर थांबलेलो आहोत जेवायला. वाजलेले आहेत 10:30 आणि आम्ही अजून पेणलाच आहोत. लवकरच आपल्याला पोहोचायचे. सगळ्यांना सर्वजण जेवायची वाट बघतायत. बाहेर काय निघालो, जेवण चालू. तर जाऊ, सगळे सगळे बसलेले आहेत. सगळ्या मित्रमंडळी दाखवू शकत नाही आता, सगळे दिसत नाही प्रॉपर.
भेटूयात लवकरच.
काय र, आवडलं का गाणं? हे तुझी तुम्हाला र.
तर जय शिवराय मित्रांनो.
हा, जय शिवराय भावा.
तर आता फायनली आम्ही रायगडमध्ये पोहोचलेलो आहोत आणि बघताच जवळपास गडापासून 1.5 ते 2.5 किलोमीटर लांब आम्ही आमची गाडी पार्क करून चाललोय, कारण की गर्दी एवढी तुफान आहे इकडे, गाड्या लावायला सुद्धा लोकांना जागा नाही आहेत.
अजून नाही. येस. येस. तरी पण आम्ही कशी तरी आमची गाडी लावलेली.
खूप लांब लांबपर्यंत गाड्या लावतात आणि आम्ही शक्य चालत वगैरे जातोय. आणि असं नाही की फक्त आम्हीच चालत जातोय, आमच्या मागे पुढे खूप गाड्या आहेत, खूप लोक चालत जात आहेत. बघूयात किती लांब आहे अजून. पहिल्यांदा येतोय, अनुभव तर चांगलाच झाला पाहिजे. भेटू लवकरच.
जय शिवराय मित्रांनो.
देवाच्या कृपेने सुदैवाने आम्हाला इकडची बस सुविधा उपलब्ध करून भेटलेली होती, त्यामध्ये चढायचा प्रयत्न केला होता आणि लवकरच बसमध्ये चढलो आम्ही. आणि आता सुदैवाने आम्ही पायी न चालता आता इकडे 2.5 किलोमीटर लांब बसने प्रवास करणार आहोत. देवाची खूप कृपा म्हणावी. आम्ही आता जातोय. सर्व अत्यंत आनंदी आहेत, कारण की ॲक्च्युली गड पण चढायचा प्लस एवढं 2.5 किलोमीटर चालत जाणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. तर बघूयात काय होतंय पुढे. तर गाडी सुरुवात आहे. ॲडव्हेंचर तर झालाच पाहिजे, असं पण नाही आहे. ॲडव्हेंचर शिवाय तर कुठल्या ट्रेकिंगला मजा येत नाही, मला पण माहिती आहे. बघूया पुढे काय होतं. जय शिवराय मित्रांनो. तर आता आपण महाराजांच्या गडाच्या पायथ्याशी जवळपास पोहोचत आलेलो आहोत. जो भरपूरच प्रमाणात गर्दी आहे इकडे. एवढी गर्दी वाढली की प्रत्येकजण इकडे आलेला माणूस महाराजांच्या या राज्याभिषेक सोहळ्याचा आनंद घेण्यास किंवा महाराजांना भेटण्यास, त्यांचं दर्शन घेण्यास आतुरतेने सगळे त्यांचं जीवाचं पाणी करून खूप लांबून लांबून प्रवास करून येणारे माणसं येतात सगळी. तर आपण सुदैवाने इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. बघूया पुढे अजून भरपूर चढायचं आपल्याला. भेटूयात पुढे लवकरच. सुरुवात सुद्धा झाली नाही गड चढायला आणि आमची गडी माणसं एवढ्यात लवकर दमलेली आहेत. आता कशी चढतील आम्हालाच माहित नाहीये. बघूया. ही आमची प्रियंका, ही एवढी दमले एवढी दमले की तिला चालणं झालंय. बघूया कशी चढते वर.
मित्रांनो, जवळजवळ 1 किलोमीटर आपण आतापर्यंत चालत आलो आहे.
जय शिवराय.
अजून खूप चढायचं वर. परंतु आमचे मित्रबंधू भगिनी सगळ्या दमलेल्या आहेत. थोडासा आराम विश्रांती घेतोय. बघूयात कधी रिकवर करतायत लवकरच गडावर.
देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात. देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझात देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात.
फायनली आपण गडाच्या पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. पण आता बघू शकता, आज माझं अक्षरशः स्वप्न पूर्ण होत चाललंय. जी स्वप्न मी लहानपणी 8वी 9वीला असताना बघायचो की रायगड हा किल्ला एकदा स्वार करावा, म्हणजे रायगड या किल्ल्यावर एकदा जावं, स्वप्नात माझं पूर्ण होतंय. आणि जसं की मी आता पहिल्या बारी माझी चढलोय रायगड किल्ल्याची आणि हळूहळू पूर्ण किल्ला चढणार आहे. सर्व एकत्र आहोत, हळूहळू चढतोय. अजून अर्ध पण चढलो नाही, इनफॅक्ट दरवाजाजवळ पण पोचलो नाही. आणि आमची सगळी मंडळी दमली सगळी. ट्रेकिंग करणं एवढं सोपं नसतं एवढं आपण विचार करतो, पण जिद्द आहे, करून दाखवणार अशी अपेक्षा ठेवलेली आमचे सगळे सवंगडी. बघूया कसा पूर्ण करतात हा ट्रेक. मित्रांनो, चढतोय हळूहळू, सगळे सवंगडी दमलेत, कोणाचं ताकद राहिलं नाही, अजून अर्धा पण गड चढलेला नाही आहे. काय करतात आता काय माहिती, प्रयत्न चालू आहेत. हळू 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 टेकवत टेकवत चढतोय सगळे. पहिल्यांदाच प्रवास करतोय, पहिल्यांदाच एखादा गड चढतोय. अनुभव अत्यंत चांगला आहे. थोडा दमतोय सुद्धा, घाम सुद्धा तेवढा येतोय, परंतु एक म्हणतात ना, मनामध्ये ध्यास किंवा महाराजांना भेटण्याची जी आस असते ती मनुष्याला कुठे नेऊ शकते जर जनात जिद्द असेल तर. बघूया, सगळे दमलेत, जवळजवळ मागे पुढे येणारे सगळेच. भरपूर गर्दी आहे, तुफान गर्दी आहे.
आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे.
मित्रांनो बघू शकता आमचे सवंगडी धाका मारत मारत हळू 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 चालत येत आहेत. हे असे दमलेले चेहरे, कसं वाटतंय आता ट्रेक करून?
अरे आलं तुम्ही?
सगळे सवंगडी दमले.
शुभं करोति कल्याणं घडवी बाळा ही शिकवण.
मित्रांनो, जवळजवळ महादरवाजापर्यंत पोहोचत आलोय आणि तुम्ही बघू शकता किती जास्त गर्दी आहे इकडे वर चढायला, गडावर जायला कितीतरी लोक आलेत. हळूहळू चढतात सगळी आणि आता थोड्याच वेळात महादरवाजा इथे लवकरच दाखवतो तुम्हाला. पोहोचूया लवकर.
जीवा भावाचे मैतर आम्ही खाऊ एक भाकर, खुल्या आकाशी उडतो आम्ही मायेची पाखरे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे.
जवळजवळ अर्धा गड चढलोय आणि हळूहळू सगळे चालतोय वर. आजकालची पिढी आपण बघताय, अर्धा गड चढला नाही तरी दमायला लागले. विचार करून बघा काय जिद्द असेल त्या मावळ्यांची. रोज दररोज पहाटे उठून महाराजांच्या सेवेसाठी थोडा गड किल्ला चढून महाराजांच्या सेवेत तिथे. तर मित्रांनो, ज्या क्षणासाठी, ज्या वेळेसाठी आपण एवढे कष्ट करून किंवा जीवाचं रान करून एवढं थकत हारत ज्या एकाच क्षणासाठी आपण इकडे हा किल्ला चढतोय, तो म्हणजे तो आता क्षण म्हणजेच त्या 2 मिनिटात त्या क्षणाजवळ आम्ही पोचतोय, म्हणजे दुर्गराज किल्ला रायगड. तर 2च मिनिटात आम्ही पोचतोय किल्ल्यावर, गडावर. जवळजवळ 2.5 तास चालतोय, 2.5 तासापेक्षा जास्त चालतोय मुळात म्हणायला गेलं तर. किल्ला चढायला 2.5 तास लागलाय. पहिल्यांदा चढलोय, थोडासा एक्सपिरियन्स वीक होता त्यामुळे कुठेतरी कमी पडलोय. परंतु नेक्स्ट टाइम येईन तेव्हा नक्कीच दिवसा येईन, जेणेकरून तुम्हाला सगळे दृश्य दाखवता येईल या गडावर नेमकं काय आहे, काय आहे या किल्ल्यामध्ये. पण तुम्ही नक्कीच एकदा भेट द्या, पण नक्कीच पुन्हा एकदा येण्याची आस मनास लागेल.
इंद्रजिमी जंभ पर बाण बसु अंब पर, रावण सदंभ पर रघुकुल राज है. तेज तम अंश पर कान्ह जिमी कंस पर, त्यो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है.
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे, सौराज्याचा सुरव्या उगवला भेटत काळी ही रात रे. वाऱ्याच्या ये गाणी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी याला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कस मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
आम्ही पोहोचलोय गडावर.
हे माझ्या मनामंदी
जवळजवळ 3 तासाचा प्रवास, म्हणजे 3 तासाचं पायऱ्या चढून, डोंगर चढून फायनली आम्ही गडावर पोहोचलोय. थकत, हारत, दमत, हसत खेळत, एकमेकांची साथ देत गडावरचा प्रवास कंप्लीट केलेला आहे. आता इकडे ह्या क्षणाला इकडे बसून आतापर्यंत झालेला जेवढा थकवा होता सगळा निघून गेलाय. अजून इच्छा झाली की पटकन ते करायची, जेवढा किल्ल्यावर सगळं आहे सगळं फिरतो, परंतु काळोख असल्यामुळे आपल्या बघण्यासारखं तरी सध्या इकडे काही नाही आहे. जशी सकाळ होईल लवकरात लवकर इकडे पूर्ण किल्ल्याचं दर्शन घेऊन तसे सर्व निसर्ग ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
जिजाऊचा लेक कसा मातीसाठी लढला, भवानी तलवारीन दुश्मनास नडला, मावळ्यांच्या संगतीन भगवा फडकला, जय शिवराय घोष गगनी यो भिडला. भंडारा उधळा गुलाल उधळा, रयतेचा राजा जिंकून आला. वाजवा चौघडा गाव यो सजवा, मुलुक यो भगव्या मंदी नहाला. मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाली र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. ठाई ठाई वसते ग तूच माय अंबाबाय माझे आय ग. गोंधळाला याव भवानी अवतान हाय ग. गोंधळाला याव माझे अंबाबाय.
अन्याय मातला भत्ता चहू बाजूनी, नेस्त नाबूत राऊळे सारे.
सर्वांना. त्यानंतर राज्याभिषेक सोहळ्याची सुरुवात झालेली आहे. जवळपास खूपच पब्लिक आहे इकडे आणि खूपच असं आनंददायी असा क्षण इकडे निर्माण झाला आहे. सर्वजण तयार होऊन नीटनेटके कपडे, सदरे वगैरे करून तलवारी वगैरे घेऊन आले सर्व. राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यास खूप गर्दी आहे. अनुभव खूप चांगला आहे. बरंच काय काय बघायला भेटतंय. एवढेच चांगले दृश्य नजारे बघून पुढे आम्ही निघालो जगदीश्वराच्या मंदिरात दर्शन घेण्यास. पण मधीच आमच्या अभिला वातावरण चांगलं दिसतं, त्याला वाटलं काहीतरी नवीन पोझिंग वगैरे मारूया. शाहरुख खानसारखी पोज मारायला लागला अगदी. मी पण थोडंसं ट्राय करायला गेलो, परंतु मला काही जमलं नाही. मी आमच्या पुरुषांची फेमस पोज जी आहे ती कॉमन मारली आणि निघालो आम्ही पुढे.
शिवबा तुझ्या येण्यानं समशान झाली भती धरणी, पिकवी सोन तुझ्या नावान.
थोडंसं फोटोशूट वगैरे करून आम्ही निघालो पुढे जगदीश्वराच्या मंदिरात दर्शन घेण्यास. लाईन तर खूप होती, रांग भरपूर होती दर्शनास. आम्ही जगदीश्वराच्या मंदिर बाहेरून बघितलं, थोडेफार फोटो काढले, व्हिडिओज काढले आणि रांगेत लागलो.
पदर हाय तुझ्या पायी माझ्या शिवबा राजा, माझ्या शिवबा राजा.
थोडेफार फोटोज व्हिडिओज काढून आम्ही निघालो पुढे रांगेत महाराजांच्या दर्शनास. जगदीश्वराच्या पायथ्याशी दर्शन घेतलं, महाराजांच्या दर्शनाच्या शेवटी दर्शन घेतलं. ॲक्च्युली तिकडे फोटोज व्हिडिओज काढण्यास परवानगी नव्हती, अलाउड नव्हतं, तरी पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी छोटासा का होईना एक छोटा व्हिडिओ काढला. आणि आपले सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुरकर यांचंही तिथे गडाच्या पायथ्याशी एक दगड लावलेला आहे. त्या दगडाचा व्हिडिओ मात्र काढायला मात्र भेटलेला नाही आहे, परंतु एक छोटा फोटो काढलेला आहे, तो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच दाखवेन मी. पुढे बघूया व्हिडिओ. रांगेत उभं राहून नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे जगदीश्वराच्या मंदिरात दर्शन घेतलं आणि थोडं म्हटलं सह्याद्रीचा पुन्हा एकदा
आपल्या प्राणापेक्षा प्रिय आपला भगवा थेट आदिलशाहीच्या छाताडात नेऊन गाडायचा. हर हर.
महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे गेलो पाण्याच्या टाकीवर विश्रांतीसाठी. सुंदर असा वारा येत होता, छान गारवा वाटत होता. तितक्यात समोरूनच आमचं नशीब म्हणावं की सौभाग्य म्हणावं, आम्हाला महाराजांचं रूप धारण केलेले काही सवंगडी दिसले. जणू असं वाटलं की स्वतः महाराजच त्यांच्या मावळ्यांसोबत आमच्यासमोर येत आहेत.
ऊन पण आहे, त्यातही गर्दी, पाय माझी फार गर्दी.
आणि सुंदर असं दृश्य बघून झाल्यानंतर आम्ही खाली सुरुवात केली आमच्या गडाच्या पायऱ्या उतरण्याला आणि लवकरच आम्ही गडाचा दरवाजा उतरून गेलो आमच्या गाडीवर.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
तर जय शिवराय मित्रांनो, माझं नाव रोहित पवार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल सफर सह्याद्री यावर. मी माझ्या आयुष्यातील पहिला ट्रेक श्रीमान रायगड या गडावरती गेला आहे आणि यामध्ये काही माझ्याकडून चूक झाली असेल तर क्षमा करा आणि यामध्ये मी काही अजून सुधारणा करू शकतो याबद्दल तुमचं काही मत असेल ते मला सांगा. पण व्हिडिओ मात्र तुम्हाला नक्की आवडले असेल तर तुमचे लाईक, कमेंट्स आणि व्हिडिओ मात्र खूप जास्त शेअर करा आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. धन्यवाद.